हॅलो, नमस्कार. मी कविता, Silai Secrets By Kavita या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला योकपट्टी फिनिशिंगसहित कशी जोडावी याची खूप महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, तुम्हाला खूप असा उपयुक्त असा व्हिडिओ असेल हा. तर तुम्ही संपूर्ण पहा मी कशी जोडते योकपट्टी ते, खूप फिनिशिंगसहित आणि खूप छान. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. हे पहा, आता हा आहे साडीचा कापड आणि हा आहे अस्तरचा कपडा. तर हे आपण आता असे एकावर एक ठेवून जोडून घेणार आहोत. ओके, हे पहा, एकदम 3 सूत शिलाई माया ठेवून आपण जोडून घेऊयात. हे पहा, एकदम 3 सूत शिलाई माया ठेवून मी जोडून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती दाबटीप टाकून घेणार आहोत. दाबटीप कुठे टाकायचे? अस्तरचा कपडा जो आहे ना त्या साईडला आपण दाबटीप टाकून घ्यायची, एकदम कडेवर सावकाश. हे पहा, या पद्धतीने. आता हा सुद्धा साडीचा कापड आहे, तो साडीच्या कपड्याच्या बाजूला ठेवायचा आहे आणि अस्तरचा कपडा त्याच्यावर ठेवून परत आपण ही शिलाई 3 सूत शिलाई माया ठेवून जोडून घेणार आहोत. हे पहा, 3 सूत शिलाई माया ठेवून जोडून घ्यायचे, म्हणजे शिलाई मार्जिन 3 सुताचं ठेवायचं, म्हणजे 3 रेषा. हे पहा, आता परत एकदा आपण असं बोटाने प्रेस करून घ्यायचे आणि अस्तरची योकपट्टी ज्या बाजूला आहे त्या बाजूवरती आपण दाब शिलाई टाकून घ्यायची, एकदम कडेवरती, कडेकडेवरती. हे पहा, आता आपण या कटोरीच्या भागाला आणि साईड पार्टला ही योकपट्टी जोडून घेणार आहोत. बघा मी कशी जोडते. हे पहा, अस्तरची जी योकपट्टीची बाजू आहे ती खालच्या बाजूने मी ठेवून घेतली आणि इथे सुद्धा परत 3 सूत शिलाई मार्जिन ठेवून एकदम सावकाश असं जोडून घ्यायचे.
ओके, आता पहा एकदम फिनिशिंग सहित मी जोडून घेतलं. आता बघा ब्लाऊजचा आतला भाग आपण असं राऊंड करून अस्तरचा जो कपड्याची योकपट्टी आहे हे बघा, तर त्या शिलाईवरती आपण शिलाई टाकून घ्यायची. आपण पहिली जोडून घेतली ना त्याच्यावरतीच शिलाई टाकून घ्यायची, 3 सूत शिलाई मार्जिन ठेवून एकदम सावकाश असं जोडून घ्यायचे, घाई करायची नाही. योकपट्टी जोडताना एकदम सावकाश असं जोडून घ्यायचे. आता बघा, आता आपण हे उलटवून घेणार आहोत. हळूवारपणे सावकाश पद्धतीने असं हे कापड आतलं बाहेर काढायचे. असं केल्याने काय होतं, आपले शिलाईचे धागे बाहेर दिसत नाहीत. हे पहा, आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला परत एक खालच्या बाजूला दापटीप टाकून घ्यायची. ती पहा कुठे टाकली आहे मी, जेवढी 3 सूत शिलाई मार्जिन ठेवलं आहे ना त्याच्या कडेवरती वरच्या बाजूला पहा मी तुम्हाला दाखवते आता मी कुठे मी शिलाई टाकली ते. ओके, हे पहा असं या पद्धतीने अशी शिलाई टाकून घ्यायची, एकदम फिनिशिंग सहित. बघा किती सुंदर.